शालेय जीवनात आर्थिक स्नेहसंमेलनाला विशेष महत्त्व आहे. स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या प्रतिभांसह कलागुणांना वाव मिळत असून त्यांच्या सुप्त गुणांसह मानसिक, बौद्धिक तथा शारीरिक विकास साधणे साध्य होतो. आजचे विद्यार्थी हे देशाचे उज्ज्वल भविष्य आहेत. शिक्षणासोबतच कलागुणांना वाव देणाऱ्या संधी मिळाल्यास विद्यार्थी माध्यमातून विद्यार्थी हे बौद्धिक, मानसिक व शारीरिक दृष्ट्या सुदृढ असतील तरच समाजाला व देशाचा आधारस्तंभ होतील. विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन व संस्कार देऊन उत्तम नागरिक घडविणे हे शिक्षकांचे कर्तव्य आहे, असे प्रतिपादन माजी राज्यमंत्री तथा विद्यमान आमदार प्रवीण पोटे यांनी केले. ते टाकरखेडा शंभू येथे श्रीराम शिक्षण संस्थेच्या वतीने आयोजित स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून बोलत होते.
जीवनामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ते आपले महत्वाचे 12-15 वर्ष शिक्षणामध्ये व्यवस्थित घालवले त्यांचं पूर्ण आयुष्य येणाऱ्या काळात सुखी राहते. आणि ज्या विद्यार्थ्यांनी व्यवस्थित केलं नाही त्या विद्यार्थ्यांचा थोडासा येणाऱ्या काळामध्ये त्याचा परिणाम होतो. म्हणजे सगळे, कारण या भागामध्ये सगळे शेतकऱ्याचे विद्यार्थी आहेत. शेतकरी बहुसंख्येने जर पाहिला शेतमजूर आणि शेतकऱ्यांची मुलं आहेत. आणि मुद्दा विद्यार्थी शिकलीच पाहिजे त्या अनुषंगाने 1956 मध्ये या ठिकाणी संस्था उभी झाली. मी त्या काळात संस्था जेव्हा उभी झाली त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन केलंच, पण अभिनंदन सुद्धा यासाठी करतो, पैसे मिळत नाही कोणी जर म्हणत असेल ना तर पैसे मिळत नाही, फक्त याचमधून लोक घडतात हे एक महत्वाचं काम आहे आणि या देशासाठी चांगले लोक तयार होतात एवढंच फक्त काम या ठिकाणी होत आहे.
कार्यक्रमाला संस्थेच्या अध्यक्ष डॉक्टर श्रीमती निलांबरीताई देशमुख, संस्थेचे उपाध्यक्ष विशाल देशमुख, सचिव स्वातीताई वानखडे, सदस्य इंदुताई देशमुख, सदस्य प्रदीप देशमुख, श्रीराम हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या शारदा गायगोले, टाकरखेडा शंभू येथील सरपंच रश्मिताई देशमुख, साऊरचे सरपंच दिलीप चव्हाण, जळका येथील सरपंच छायाताई देशमुख, पौर्णिमाताई सवाई, डॉक्टर मुबीन, डॉक्टर रामदास रहाटे, मुख्याध्यापक प्रवीण पाटील, मराठी पत्रकार संघाचे भातकुली तालुका अध्यक्ष संतोष शेंडे, मोहन देशमुख, पालक प्रतिनिधी राजेश वाघ, निलेश जामठे, धनराज चक्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य शारदा गायबोले यांनी केले. या स्नेहसंमेलनामध्ये टाकरखेडा शंभू, साऊर, रामा, जळका, देवरी, आष्टी, कृष्णापूर, लसनापूर तसेच परिसरातील पालकवर्गांसह शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.